म्हणून एकनिष्ठता सर्वात महत्वाची आहे. अजून तुम्ही विचार करा, पक्षामध्ये जे लोक एकनिष्ठ आहे ते एकनिष्ठच आहे. आता काही गेले आणि काय झालं, आता तर अवघडच झालं महाराज. मी भाग्यवान समजतो ते देवेंद्र फडणवीसला. काय बुद्धिमान माणूस आहे महाराज तो. आज शेवटी विदर्भातला आहे आमचा, त्याच्यामुळे बुद्धिमानच असणार ना महाराज. त्याचं एक वाक्य मला आठवतं, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. बाबा तो तर आला नाही, पण त्याने किती लोकांना आणलं खरोखर महाराज. पहिली ढगफुटी कळत असताना इजा तरी झाल्या, शिंदे साहेब गेले, अहो ही ढगफुटी झाली कोणालाच माहित नाही. मी एका चांगल्या मंत्र्याला विचारलं, म्हणलं तुम्हाला माहिती आहे का? म्हणे मलाच माहित नाही. आता मंत्र्यालाच जर माहित नाही तर आपल्यासारख्या येड्याचं काय घेऊन बसले महाराज. म्हणून तुम्ही सुद्धा सर्व पक्षाचे फोटो खिशात ठेवा. जो उमेदवार येईल त्यांना म्हणा मी तुमचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, म्हणजे तुमचं जमल, नाही तर तुम्ही त्या बावळ्यासाठी खाली भांडणं करू नका. आता ते वर एकत्रित झाल्यावर कालच्यानी विरोध कोणाला करायचा हा मोठा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही सर्वांचे फोटो ते नाही का ते मकरंद अनासपुरेचं एक पिक्चर बघा, ते सगळे तसं तुम्ही सगळ्याचे बीजेपीचे मोदी पवार साहेब सगळ्याचे ठेवायचे, ते आले का म्हणायचे बघा आम्ही तुमचेच बघतोय, बस सगळ्याचे एकनिष्ठ कार्यकर्ते राहा. उद्या काय होईल आणि कसं होईल काही सांगता नाही. म्हणून एकनिष्ठता खूप महत्त्वाची. तुकोबाराय सांगतात आपुला तो एक, तो एक असणारा भगवान परमात्मा तुम्ही जीवनामध्ये आपलासा करा. आणि तो जीवनामध्ये जर नाही आपलासा केला तर तेने विना जीवा
सुख नोहे तेने विना जीवा,
सुख नोहे तेने विना जीवा, सुख नोहे तेने विना
फुला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक देव करून घ्यावा,
तेने विना जीवा
सुख तेने विना जीवा,
जीवा
सुख तेने विना जीवा.
अगदी थोडा कालावधी तुमच्याने माझ्याकडे शिल्लक आहे. अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाये मध्ये बालत्व पीडा रोग क्षय काय भजनाशी उरले ते पाहे का. शंभर वर्षाचा विषय, त्यातलं पन्नास तर झोपीतच घातले तुम्ही, पन्नास उरलेले आहे. त्या पन्नासले दहा वर्ष बालपणात गेले, वीस वर्ष शिक्षणात गेले, दहा वीस वर्षात काय करणार आहे? अगदी थोडे. कबीर महाराज सांगतात, दिहुडा हो दो दिन का महिमान, अरे कब सुमरोगे राम. बाल अवस्था खेल गवायो, तरुण हुआ तो समय गवाया हो. दिहुडा दो दिन का महिमान कब सुमरोगे राम. कधी देवाचं चिंतन करणारे? अगदी थोडा विषय, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. थोडा वेळ माझ्या देवासाठी द्या, तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या, तो तुमच्यासाठी वेळ देईल. बाकीच्या गोष्टीचा जर विचार करायला गेलो तर धनानी भूमो पश्वस्य गोष्टी नारी गृहद्वारी जनस्मशाने देहे शितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एका. जोवरी चळनगा तोवरी म्हणते माझा मानते लहान थोर देह सुखाची काजा.
तोवरी म्हणते माझा
इंद्रिय मावळली आला बागुला आजा कैसा विपरीत झाला तोची देह नव्हे. अरे जोपर्यंत चलती, जोपर्यंत पैसा आहे, जोपर्यंत सगळ्या गोष्टी, तोपर्यंत लोक वरवर करतात, तुमच्या मागं पुढं फिरतात. बऱ्याचशा लोकांचं टोपण नाव अण्णा असतं. इथले अण्णा सोडून आणि अण्णा हजारे सोडून लोक प्रेमाने त्यांना अण्णा म्हणतात. अण्णा आले, अण्णा आले. जण असतं अण्णा ग्रामपंचायतीमध्ये गेले की अण्णाला पहिली खुर्ची, अण्णा घरी गेले की सुनबाई चहा करू, कॉफी करू, एवढा अण्णाचं वजन आहे बसणारे अण्णांनो ध्यान देऊन ऐका बरं माझं. लोक तुम्हाला कुठपर्यंत अण्णा म्हणतात, जोपर्यंत तुमचं अन्न चालू आहे तोपर्यंत लोक तुम्हाला प्रेमानं अण्णा म्हणतात. ज्या दिवशी तुमचं अन्न बंद होईल त्या दिवशी तोच अण्णा अन्नाला महाग होतो. एवढं जरी आजकालच्या अण्णांना कळलं तरी खूप झालं. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे नाही कोटी.
दिल्या
उलट तर देव किती दयावान आहे महाराज. करोना नावाची बिमारी तुम्हाला धोक्याची घंटा वाजून गेलेली आहे. त्यावेळेस तुम्हाला कळलं कशाची बायकोन कशाचे लेकरं. अहो कुत्र्याला जशा भाकरी फेकतात तशा बायकांनी भाकरी फेकल्या, भाऊ तिकडंच होय, इकडं येऊ नको. अशा वातावरणात सुद्धा तुम्हाला कळलं पाहिजे एवढं सुंदर तुम्हाला जीवन मिळालंय ना. बरवे झाले आजीवरी नाही पडिलो मृत्यूच्या हारी, वाचून आलो येथवरी उरले ते हरी तुम्हा समर्पण.
नाही पडे.
उर्वरित काळामध्ये देवाचं चिंतन करा. ज्या संसारासाठी तुम्ही प्रयत्न करता, तुम्हीच करता असं नाही, तुमच्या बापदाद्याने तेच केलं आणि तुमच्या बापदाद्याच्या अगोदर त्याच्या बापदाद्याने तेच केलं, पण आतापर्यंत कोणाचा तो परिपूर्ण झाला नाही. बा दुःखाचे केने सुटले, जेत मरणाचे भले लोटले ते हे मृत्यू लोकीचे घडले हाट वेळेने मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाचे श्रवणी कैसे सुख निद्रा अंथरुणी. इंगळाच्या ज्ञानोबराय सांगतात संसार म्हणजे दुःख आहे हो, आणि त्याच्यामध्ये अपेक्षा करणं महा अज्ञान आहे. मी तर नेहमी सांगतो, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला, उठा उठा जागा पाटी भयाले मोठे. मायबाप आपल्या बाप दाद्यापासून संसार करत आलोय. एवढे दिवस झाले तुम्ही काम करता, रात्रंदिवस कंपनीत नोकऱ्या करता, तुम्ही साठ साठ वर्षाचे झाले, तुम्ही फक्त एवढ्या आयुष्यामध्ये फक्त एक छोटंसं घर बांधलं आणि पोरीचे लग्न केले, याच्यापेक्षा तुमच्याकडे आणि माझ्याकडे काही शिल्लक नाही. संसारात शिल्लक काहीच राहत नाही.
संसारामध्ये शिल्लक राहतं तुम्ही केलेलं चांगलं काम, तुम्ही केलेलं भगवंताचं चिंतन. एवढा सुंदर अधिक मास चालू आहे महाराज. अधिकस्य अधिकम फलम. माझी सर्वांना विनंती आहे, प्रत्येकाला मी भीक मागतोय, पैशाची भीक नकोय, तुमच्या प्रॉपर्टीची भीक नकोय मला. दोन महिने तुमच्याकडे आहे ना आता अधिक श्रावण दोन महिने महाराज, हे दोन महिने प्रत्येकानं घरी गेल्यानंतर उद्यापासून दररोज कमीत कमी अकरा माळी तरी रामकृष्ण हरी मंत्राचा जप करा. किती? अकरा माळी. मी नारदाच्या गादीहून सांगतो, तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या, माझा जगाचा मालक ते दूर केल्याशिवाय राहणार नाही. भगवंतावर विश्वास ठेवा महाराज. विश्वास विश्वास तो करी स्वामीवरी, तुका म्हणे भार घातली यावरी, होईल कैवारी,
कैवारी नारायण
नारायण
तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार.
हा संसार देवा पायी.
एकदा फक्त त्याच्यावर जबाबदारी टाका. जबाबदारी टाकल्यानंतर महाराज सांगतात, तयाच्या चिंतने निरसेल
संकटा
तयाच्या चिंतने निरसेल संकटा,
तयाच्या चिंतने निरसेल संकट,
तयाच्या चिंतने निरसेल संकटा,
दुर्गता भव
तराला
तराल दुर्घट भव
दुर्घटा तयाच्या चिंतने निरसेल संकटा, तयाच्या चिंतने निरसेल संकटा,
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल.
संकटा.
तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. मी दररोज एक आवर्जून वाक्य सांगत असतो. एका माणसाची सीर ब्लॉकेज झाली डोक्याची, त्याला संभाजीनगरच्या सर्वात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. चार तास आयसीयूमध्ये त्याच्यावर ऑपरेशन झालं. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर त्याला काढलं. काढल्यानंतर डॉक्टरने बिल काढलं पंचवीस लाख रुपये. म्हातारे ते बिल पाहत होतं, जोड्या जोड्यात रडत होतं. त्या डॉक्टरला दया आली, माळकरी होता बिचारा, त्या म्हाताऱ्याकडे गेला. ओ बाबा, हे बिल जर तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल तर माझी विनंती तुम्हाला, मी यातले पाच सहा लाख रुपये कमी करतो, फक्त तुम्ही रडू नका. त्यावेळेस तो तो म्हातारा हसून डॉक्टरला सांगितलं, ए वेड्या, माझी पंचवीस एकर जमीन समृद्धी महामार्गामध्ये गेलेली आहे, दोन तीन कोटी रुपये भेटलेले आहे मला, पैशाची काही काळजी नाही. तू पन्नास लाख रुपये बिल जर काढलं असतं तर मी एका सेकंदात ते पे केलं असतं. मग बाबा ते पंचवीस लाख रुपये बिल पाहून तुम्ही एवढ्या जोऱ्या जोऱ्यात का रडता? त्या डॉक्टरला जे म्हाताऱ्याने उत्तर दिलं ते उत्तर घेऊन घरी जा, मी समजेल माझं kirtan सार्थक झालं. डॉक्टरला ते म्हातारं सांगू लागलं, वेड्या, चार तास आयुष्यामध्ये माझं शरीर सांभाळलं तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स तू पंचवीस लाख रुपये काढलं. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सांभाळलं, पण अजून एक रुपयाचं मेंटेनन्स घेतलं नाही, हा दुःख आहे.
वा वा.
नळपट्टी जर नाही भरली तर नळ बंद होतो तुमचा. लाईट जर नाही भरलं तर तुमचं मीटर कट होतं. बरोबर सकाळी साडेसहा वाजता सूर्य उगवतो, संध्याकाळी साडेपाच वाजता मावळतो. कधी त्या सूर्यानं तुम्हाला लाईट बिल पाठवलं का महाराज? बरोबर मिरगाचा महिना लागला की पाऊस येतो, कमी जास्त असेल पण पाऊस येतोच ना महाराज. तो येतो म्हणून तर पेता ना तुम्ही का तुमच्या घरच्या इरी आहे? नाही, तो येतोय, धरणं भरतायत म्हणून तुम्हाला घरपोच नळ येत आहेत. मग कधी त्या देवानं तुमच्याकडून नळपट्टी घेतली? अजिबात नाही. अहो महाराज, एसी जर घ्यायची असेल तर पैसे लागतात. एका एका ऑक्सिजनला एका एका टाकेला एक एक लाख रुपये दिले कोरोनामध्ये. एवढी सुंदर नैसर्गिक हवा तुम्हाला कधी वायुराजानं तुमच्याकडून बिल घेतलं का? मग ज्यानं तुम्हाला एवढं सगळं काही केलं त्याचा विचार कधी करणार आहे तुम्ही? तुमचे आई वडील तुमच्यावर प्रसन्न व्हावे याच्यासाठी एक महिन्यातून तुम्ही बारा महिन्यातून एक महिना पितृपक्ष, त्याला पितरपाठ म्हणतो आपण, आपल्या वाडवडिलाला जेवू घालतो का ते प्रसन्न व्हावे, त्यांनी आशीर्वाद द्यावा. पित्र खुश व्हावे म्हणून पितरपाठ आहे. देवाने तुम्हाला एवढं काही दिलं तो खुश व्हावा याच्यासाठी तुमचे आणि माझे काय प्रयत्न आहे, याच्यासाठी प्रयत्न करा. जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे, जोया भिवरेच्या तिरी कटधरुनी करी पाऊले समची साजिरी, हृदय धरुनी राहील. तो विश्वाचा मालक आहे, त्याला जीवनामध्ये आपलंसं करा. जर नाही तुम्ही त्याला आपलंसं केलं तर महाराज सांगतात नाही तरी गेला जन्म वाया.
जन्म वाया.
ज्याच्यासाठी आलेले आहात ती गोष्ट जीवनामध्ये नाही घडली की मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया. आणि गेलेला पैसा तुम्ही परत कमवू शकता, गेलेली प्रॉपर्टी परत घेऊ शकता, गेलेली जमीन परत घेऊ शकता, गेलेली सत्ता तुम्ही परत मिळवू शकता, गेलेलं पद तुम्हाला परत मिळेल. पण एक गोष्ट जीवनामध्ये कधीच परत मिळत नाही, life is not once more, life is not once more. किती जरी असे कोट्यावधी रुपये दिले आणि तुम्ही डॉक्टरला सांगितलं मला आयुष्य द्या, नाही जमत. एक तरी बरं आहे, मरणाच्या ठिकाणी कोणाचा वशिला चालत नाही. बाकी सगळ्या ठिकाणी अहो kirtan जरी घ्यायचं असेल तर वशिल्याने kirtan घ्यावं लागतं. काही काही गावात ठरलेले लोक असतात, त्यांच्या मार्फतच जावं लागतं. म्हणजे मग ते सांगणार बाबांची तारीख फाईल नाही असं नाही, ते करावंच लागतं, बरोबर आहे, तो नियम आहे, बरोबर आहे का नाही? माईकवाला ठरवायचा असेल तिथं सुद्धा काही लोकांच्या पाया पडावं लागतं. मग सगळ्या ठिकाणी वशिला आहे, मरणाच्या ठिकाणी काय वशिला आहे? एक तरी बरं झालं वशिल्यानं माणसं जगत नाही, ते मोठे मोठे बोके मेलेच नसते महाराज. आणि पैशान जर माणसं जगले असते ते आल्या परत यमाला एक चेक देऊन गेले असते निघून. अजिबात तिथं कोणाचाच वशिला नाही चालत. मग वशिला न चालणारं एक ठिकाणी मरण, ते मरण जर तुम्हाला मंगलमय करायचं असेल तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय काय आहे? नाव धड करा सहस्रनामाची, ते हे भवसिंधुशी थडी पावे. आणि असं केल्यानंतर तुका म्हणे काळा हाना तोंडावरी हाता भरा हरी रामबाने.
आता भरा हरी.
म्हणून महाराज सांगतात आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. ए रती माईक दुःखाची जनिती.
दुःखाची
ज्या संसाराचं बीजारोपण दुःखातून झालंय त्याला सुखाची अपेक्षा करणं जीवनातलं सगळ्यात मोठा अज्ञान आहे. सगळ्या संतांनी वर्णन केलं, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोटे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शूनी पाठी लागले उडाळ, कवनामी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ, धर्म जागो सदैवाचा तो बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. संसार दुःख रूपे, संसार दुःख रूपे. मग त्या संसारात जर तुम्हाला सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर महाराज तुम्हाला सांगतात, बाबांनो करा रे बापानो साधन हरी जनी करणीचे करू नका.
साधन करू नका.
सर्व साधू संतांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं. विनवितो सकळ जना कर जोडोनी थोर लहाना, दानी तुले द्या मज दिना, म्हणे तुकया बंधू राम मना, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, सुख चुकवी व्यथा, जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती हो जगजोगी जगजोगी.
अरे आता धीरिना जन्मा जगजोगी
सर्व साधू संतांनी तुम्हाला आणि मला जाग केलंय. मज निरंतर
तर
जागविते मज.
मज निरंतर जागविते मज निरंतर जागविते मज
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरातर जागविती, मज निरंतर जागविती.
संतांचे उपकार काय सांगू आता
उपकार मज निरंतर
मज निरंतर
जागविती.
साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागा करण्याचा प्रयत्न केला. मग काही लोक म्हणतील आम्ही झोपलेले का? अजिबात नाही. आता एवढं सुंदर नियोजन या खडसरी कुटुंबियांनी केलं, एवढी सुंदर मंडप व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था आहे, सर्वांना जेवणाची व्यवस्था आहे, गायक वादक, हे सगळे जागृती अवस्थेमध्ये केलेलं काम आहे. झोपीत नाही ना महाराज. तुम्ही जागेचे, तुम्ही किती जागे, दोन हजार चोवीसची तयारी तुम्ही आतापासून करता, म्हणजे झोपलेले थोडे तुम्ही काही.
अरे शेती कशी पिकवायची, तुम्ही काय उद्या पाऊस पडला लगेच असं नाही, दोन महिने शेतकरी ठरवतो काय पेरायचं, सोयाबीन, कपाशी, मिरच्या काय लावायचं, अगोदर बी बियाणं आणून ठेवतो. मग शेतीची मशागत कशी तयारी करता याची तयारी आहे. मुलीचं लग्न कसं करायला, मुलाला एम बी बी एस कसं करायचं, घर कसं बांधायचं, गाडी कशी बांधायची, सगळ्या गोष्टीची तयारी करता. मग सर्व जाणकार मंडळीला माझा एक छोटासा प्रश्न आहे, तुम्ही आणि मी मरणार आहे याची तयारी कधी करणार आहे? आ तुम्ही आणि मी मरणार याची तयारी कधी करणार आहे? तुम्ही म्हणसाल मार मरणाची काय तयारी? हो, मरणाची सुद्धा तयारी ना. श्वास श्वास पर कृष्ण भजी, वृधा सासना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय ना होय. प्रत्येक क्षणाला देवाचं चिंतन करा, ही तुमच्या मरणाची तयारी आहे. एक क्षण सुद्धा भगवंताच्या चिंतनाविना वाया नका घालू. माझा देव खूप दयावान आहे. अहो, भागवतामध्ये एक श्लोक आहे, त्या श्लोकामध्ये भगवंताचं वर्णन करत असताना सांगतो तो किती करुणावान आहे. पुतणीने विष पाजलंय. काय पाजलंय पुतणीनं? दूध नाही, विष पाजलंय पुतणीने. विष पाजणाऱ्या पुतणीला सुद्धा सायुज्यता मुक्ती दिली. तुवा सनकादिकाचे माने सायुज्य सवरसु दिदला पुतणे जी विषयाची निस्तन पाने मारू आली. शिशुपाळानं शिव्या दिल्या तरी त्याची आत्मज्योत आपल्या शरीरामध्ये विलीन करून घेतली. अरे रावणानं बायको पळवली तरी त्या रावणाला काय दिलाय? मोक्ष दिलाय. म्हणून सर्व मंडळीला माझी विनंती गड्यांनो, तुम्ही देवाच्या स्वाधीन व्हा. काय व्हा? देवाच्या स्वाधीन व्हा. स्वाधीन झाल्यानंतर जबाबदारी कोणाची असते? देवाची असते. लग्न झाल्यानंतर बाप काय करतो? पोरीचा हात घेतो, नवरदेवाच्या हातात देतो, कन्यादान म्हणतात त्याला आपल्या तिकडे. काय म्हणतात? हे बघ, आतापर्यंत मी माझ्या लेकराला जपलं, आता याच्यानंतर सर्वस्व जबाबदारी कोणाची आहे? कोणाची आहे? तुझी आहे. मग किती जरी मोठं संकट आलं, घरात तेल संपल्यानंतर दुःख बायकोला का आपल्याला? आपल्यालाच आहे महाराज. कोरोनामध्ये kirtan बंद होते तरी सुद्धा स्वयंपाक तर खाणं तर चालूच होतं. मग टेन्शन कोणाला? आपल्यालाच आहे. कब्बशी कधीच ताण घेत नाही महाराज, ताण असतो शिंगलाला. अरे सकाळी आपल्या मुलीचं लग्न असू द्या, एकूण त्या एक मुलीचं, सकाळच्या आठ वाजेपासून रात्रीच्या दहा वाजा लोक तुमची आई चार साड्या बदलते, पण पंधरा लाख रुपयाच्या लग्नाचा खर्च केला, त्या बापाला कपडे बदलायला सुद्धा वेळ नाही. मग ताण कोणाला आहे? बापाला का मायला? <laughs> कर्ज मागायला लोक बाईकडे जातच नाही, कोणाकडे येतात? माणसाकडे येतात. म्हणून लक्ष देऊन ऐका. तिनं काय केलं, काय केलं, कोणाच्या बायकोनं कोणासाठी काय केलं? काय स्वर्गातून अमृत आणलंय का? काय नाही. बिचारीन फक्त तुमच्या नावाचं मंगळसूत्र घातलं, तुमच्या नावाचं कुंकू लावतीन, बस. एकदा चार पाचशे लोकांमध्ये आबडधोबड नाव घेते तुमचं, बस वर्षभर तर तुमचं. दर इथं एखादा तरी महात्मा असा दाखवा की त्याची बायको त्याचं दररोज दर्शन घेते. माझी नाही घेत बाबा. तुमचं काय सांगावं, तुम्ही भाग्यवान असाल.
आम्ही गरिबी नसतो, त्याच्यामुळे पायाचा काही संबंध येत नाही. हा बी महत्वाचा मुद्दा आहे. आता तुम्ही घरी असता नाही घेत महाराज, मग वर्षातून एकदा मकर संक्रांतीला तुमचं दर्शन घेती, तरी सुद्धा आपण त्या बायकोसाठी आपल्या मायला सोडतो. सोडलेले किती लोकांनी. बापाला बोलत नाही, सख्या बहिणीला बोलत नाही, भावाला बोलत नाही. मग तिनं काय केलं, फक्त एवढंच केलं ना, तुमच्या नावाचे मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलं आणि तुमच्या नावाचं कुंकू लावलं. याच्या उलट तुम्ही फक्त माझ्या पांडुरंगाची माळ गळ्यामध्ये घाला. काय करा, माझ्या पांडुरंगाची माळ गळ्यामध्ये घाला, गोपाळाला गोपीचंदन टिळा लावा आणि फक्त तुमच्या संसाराची जबाबदारी त्याच्यावर टाका. मी नारदाच्या गादीवरून सांगतो, तुमच्या जीवनात येणारं प्रत्येक संकट माझा भगवंत तारल्याशिवाय राहणार नाही महाराज. मागे पुढे उभा आहे
सांभाळी
सांभाळी
आलिया आघात निवाराया.
आघात निवारया,
पण त्याच्यासाठी तुम्हाला काय व्हावं लागतं, स्वाधीन व्हावं लागतं. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी मग मज हरी.
मग मज हरी उपेक्षिना
एकदा साधूने आणि देवाने ठरवलं की निश्चित ते होतंय. विठोबा रखुमाई जय.
रखमाई. हरी विठोबा जय.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
अविनाश करी आपुली ऐसे लावी मनापिसे गोविंदाचे एरती मायके दुःखाची जनती नाही आधी अंती अवसान. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळीसमोर ठेवली. ज्या मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आमच्या मुद्रुका आई धोंडीराम खरसडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त या कुटुंबियांनी खूप सुंदर नियोजन केलं. मी एक सांगू तुम्हाला, ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माय जाईल, ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप जाईल ना, त्या दिवशी तुम्ही निश्चित पोरकं होसाल महाराज. मला वाईट वाटतं, आज लोक प्रगतशील खूप झालेले आहे महाराज. लोकांकडे पैसा खूप आलाय, लोकांकडे प्रॉपर्ट्या झाल्या, लोकांकडे घरं आले, मोबाईल आले. वाईट वाटतं. पूर्वी लोकांचे घरं छोटे होते महाराज, पत्राचे कौलारू घरं होते, कुडाचे घरं होते, पण एका घरामध्ये चाळीस चाळीस लोक राहत होते. किती राहत होते? आणि त्या चाळीस लोकांचं जेवण एका चुलीवर जळत होतं महाराज. विशेष आहे. छोटं कुटुंब होतं, घर छोटं होतं, पण लोक चाळीस चाळीस ॲडजस्ट होत होते. आज बंगले एवढे मोठाले महाराज <laughs> की अर्ध्या अर्ध्या एकरामध्ये बंगला आहे काही काही लोकांचं, पण बंगल्यात दोघं जण, विठ्ठल आणि रुक्मिणी, पुंडलिक सुद्धा नाही. हे बावळ तिच्या थोबाडकड पाहतं, ती याच्या थोबाडकड पाहते, पाणी द्यायला माणसं नाही हो. कुठंतरी आपण पैशानं श्रीमंत झालोय, पण कुठंतरी विचारानं गरीब झालोय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, तुमच्या जीवनातलं दैवत तुमचे मायबाप आहे, आणि तुमच्या मायबाप ज्या दिवशी तुमच्या जीवनातून जाईल त्या दिवशी निश्चित मनुष्य पोरका होतो. मी नेहमी सांगतो, तुम्ही कंपनीतून रात्री नाईटला तीन वाजता घरी जा. तीन वाजता घरी गेल्यानंतर दरवाजावर थाप टाका, हे दार उघड. बायको दनदिशी दार उघडल, तिच्या बेडरूम मध्ये जाऊन ती झोपून राहील. तिथंच त्या दरवाजापाशी तुमची आई झोपलेली असू द्या. रात्री तीन वाजता तिच्या मुखातून पहिला शब्द निघतो, ए बाळ्या, ए सोने, अरे तीन वाजले, एवढा वेळ असतोस का? हो आई, थोडा आज उशीर झाला, बरं जाऊ दे, जेवलास का तू? रात्री तीन वाजता सुद्धा जेवला का तू असं म्हणणारी जात या जगामध्ये फक्त तुमची माय. म्हणून अख्खा गाथा वाचा तुम्ही, बायकोचं वर्णन कुठंच नाही. अख्खी ज्ञानेश्वरी वाचा, नऊ हजार तीस ओव्या आहे, पण एकाही ओवीत ज्ञानोबारायाने आपल्या <laughs> बायकोचं, बाय कोणाच्याच बायकोचं वर्णन नाही केलं मला, अजिबात नाही. एका ठिकाणी तुकोबाराय काय खुश झाले बापा, काही कळत नाही, तुकोबरायने वर्णन केलं, बाईल म्हणती खर मरता तरी बरे नासी येले घर थुंकून या. म्हणून लक्ष देऊन ऐका, ज्या दिवशी माय जाईल, ते मोबाईल दाबा, एकदा स्वर लावतो, बंद करून केला करा करा. ज्या दिवशी तुमच्या जीवनातली आई जाईल, बाप जाईल, त्या दिवशी निश्चित तुम्ही पोरके होसाल. मी नेहमी सांगतो, पैसों से खाना मिल सकता है, भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, प्रत्येकानं आपल्या आई वडिलाची सेवा करा. आई गेली की प्रेम गेलं, बाप गेला की आधारवड गेला. मी नेहमी सांगतो, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, आई देवा पासी मी ग आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकानं आपल्या आईबापाची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. पुनश्च एकदा या कुटुंबाला द्यावे तेवढे धन्यवाद ज्यांनी एवढं सुंदर नियोजन केलं. तुमची आई ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणून हा कार्यक्रम पाहत असेल तर त्या मायमाऊलीच्या सुद्धा डोळ्याला धारा लागल्या असेल, तीही विचार करत असेल किती भाग्यवान माय आहे मी, इथं जिवंतपणी पोरं मायबापाला भाकरी घालत नाही आणि मी गेल्यानंतर माझ्या कुटुंबियांनी एवढा सुंदर उत्सव ठेवला. निश्चित तुमची माय तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असेल. म्हणून पुन्हा एकदा तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, एरती माईके दुःखाची जनते नाही आधी अंती अवसान. अभंगाची सरळ भूमिका मी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवली. जे बरोबर आहे ते माझ्या सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं आहे. चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष, बोलण्याच्या योगामध्ये कोणाचं अंतकरण दुखावलं असेल तर निश्चित सर्वांनी मला आई वडिलाचं अंतकरण करून माफ करा. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, एवढा सुंदर अधिक मास आहे, अधिक मासामध्ये जेवढी तीर्थयात्रा करता येईल तेवढी करा, जेवढं देवाला जाता येईल तेवढं जा, पंढरपूरला जा, आळंदीला जा. नसल जाणं होत तर बसल्या ठिकाणी दररोज कमीत कमी अकरा माळी तरी भगवंताचं काय करा, चिंतन करा. उग कहा गए थे तो कहा नाही, जन्मी आला ह्यालान पाणी वाव वाव मेला, काही फायदा नाही. तुम्हाला असं वाटतं मी म्हणजे लय मोठा आहे, काही नाही महाराज. एक मिनिटात लोक तुम्हाला विसरतात हो. तिकडं अंत्ययात्रा चालू असते आणि इकडं प्रॉपर्टीसाठी भांडणं चालू असते. एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये गेला तिकडं त्याचं पी एम चालू असतं आणि इकडे याचे पॉलिसीचे पैसे कोणाच्या नावावर करायचे याची तक्रार चालू असते. एकदम स्वार्थी जग आहे. या जगामध्ये तुमचं ना कोणी आहे ना बायको ना लेकरं ना बिकरं काही नाही, फक्त आपल्या मस्तीत राहा, त्यांच्यासोबत राहून देवाचं चिंतन करा, वेळ नका वाया घालू. तुमचं दुःख या जगात कोणीच घेऊ शकत नाही. तुम्हाला आजार लागल्यानंतर पैसे पुरू शकतात, पण दुःख तुम्हाला सहन करणे. मग दुःख जर आपल्याला सहन करणे, ज्या गोष्टीमुळे जर दुःख होत असेल ती दुःख ती गोष्ट करण्याच्या ऐवजी भगवंताचं चिंतन करा. जास्त वेळ नाही मागत मी तुमचं. एक माळ जपायला कमीत कमी दोन मिनिटं लागतात. अकरा माळी जपायला तुमच्या जीवनातले फक्त फक्त आणि फक्त बावीस ते तेवीस मिनिटं, अर्धा तास धरा. ते अर्धा तास जर तुम्ही भगवंताचं चिंतन केलं तर तुम्हाला समाधान लागल, आनंदानं झोपेल. संत विचार आहे. श्रावण महिना अधिकस्य अधिकम फलम, त्याला पुरुषोत्तम मास सुद्धा म्हणतात, धोंड्याचा महिना म्हणतात. नवीन जे धोंडे त्यांची लय मजा आहे महाराज. नेमकं सासरे धोंडे खाऊ घालतात का धोंडे मारतात, ज्याच्या त्याचं नशीब आहे, आता काय सांगावं.